माझी भूमिका म्हणण्यापेक्षा एक लक्षात घ्या <coughs> गांधीजींनी काय विचार दिला होता कि सत्तेच ज्या वेळेस केंद्रीकरण होत कुठेही म्हणजे तिथंच नाही तिथं नाही इन जनरल सहीकड महाराष्ट्रात नाही संपूर्ण देशाला लागू जेव्हा सत्तेच केंद्रीकरण होत त्यावेळेस मूळभट मूळ एक मुडभर हात लोकांच्या हातात सत्ता असते आणि मग त्या सत्तेच्या जोरावर ही मुडभर लोक संपूर्ण ते लोकशाहीतले राजे म्हणजे जनता जनार्दन झाले त्यांना स्वतःच्या सोयीप्रमाणे त्यांचा त्यांना वाकू शकतात किंवा वाकवतात हे म्हणजे अनेक वर्षापासून म्हणजे माझ्या आयुष्यात तर मी बघितलंय आणि त्यामुळं सत्तेच विकेंद्रीकरण ज्या होतं त्यावेळेस लोकांचा सहभाग असतो मुळातच कुठलीही सहकारी संस्था असू सु। कारखाना असू दे किंवा सुदबिरण गिरणी गीरन, असू दे किंवा एक्सवायजर कुठलेही जे काय प्रकल्प असतात तर त्या ह्याच्यात जे जे सभासद असतात प्रत्येक सभासद हा त्या संपूर्ण संस्थेचा त्याला जेवढे मला म्हणजे चेअरमन कोणी असते म्हणजे पद म्हणून ते चेअरमन व्हाईस चेअरमन किंवा डायरेक्टर त्यांना जेवढं महत्व आहे त्यांना जेवढी त्यांचं त्यांना अधिकार आहे तेवढेच प्रत्येक सभासदला तेवढेच अधिकार असतात पण मात्र दुर्दैवाने काय पाहायला मिळालं आपल्याला की बऱ्याचशा वेळेस ह्या सहकारी संस्था स्थापन झाल्या नंतर आता जे काय समजा शेअर असेल दहा हजार आपण लोकांकडनं गोळा केली दहा हजार रुपये मी चेअरमन आहे समजा म्हणजे मी चेअरमन झाल कि मग मला असं वाटायला लागत कि मी ह्या संस्थेचा मालक आहे वास्तविक तसं नाहीये प्रत्येक जण जसं मला अधिकार आहे प्रत्येक जणांना प्रत्येक सभासद तेवढाच अधिकार आहे आणि मग खाजगीकरण हे सहकारी तत्वावरचे जे काय संस्था आहे ह्या खाजगी पद्धतीने चालवण्यात आल्या पास त्याच्यात राज्य शासनाकडनं सहभाग सा, सा, असतो म्हणजे त्यांच्याकडनं फंड येतात केंद्र शासनाकडनं येतात आणि मेन म्हणजे लोकांकडनं गोळा केलेलं असतात आणि जर एखादा कोण म्हणजे जे लोक आता त्या संस्था प्रायव्हेट लिमिटेड सारख्या चालवत असतील तर मग त्यांनी सभासद त्याऐवजी स्वतःच्या जोरावर जीवावर एक प्रायव्हेट कारखाना काढायला पाहिजे होता त्यामुळं आधी निवडणुकीचा विषयच लागला नसता निवडणुका जेव्हा लागतात सरकारी संस्थेमध्ये की त्या कुठेतरी प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे तर मला जे माहिती आहे त्याची चुकीचं असेल पण मला नाही वाटत चुकीची साहेब असताना वाटतं किवळकर होते चोरेकर होते पार्लेकर होते ह्या लोकांचं त्यावेळेस काहीतरी त्यांनी ते चाललं होतं पण ह्या तेगांचं संगलमत होत झालं नाही त्यामुळं मग त्यांनी सांगितलं की कोणाला तरी तुमचं नाही झालं तर मग मी सांगेल ते नाव तुम्ही स्वीकारायला पाहिजे पण मला वाटतं त्यावेळेस पी डी पाटील साहेबांचं नाव त्यांनी सुचवलं स्वीकारलं मात्र त्यानंतरचा जर काळ पाहिला हे बघा माझा काय कारखान्याचा काय संबंध नाही लक्षात का पण सगळ्यांना समान संधी तरी मिळाली पाहिजे का नाही चव्हाण साहेबांची शिकवण होती ना किंवा त्यांचंच हे होत त्यांचेच विचार होते तर त्यानंतर दुसऱ्या कोणाला संधी मिळाली नाही सवासा आज त्यांच्या म्हणजे जे काय ऐकतो मला काय कुठल्या नाही ह्या कारखान्याला आणि त्या कारखान्या माझा काय ऊस नाही विस नाही काय नाही माझ्या कारखान्याची कुठल्याही कारखान्याची काय संबंध नाही तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगतो एक लोकप्रतिनिधी आता जरी संबंध नसला तर आज सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे त्यांचे अधिकार त्यांना मिळवून देण्याचं काम निश्चितपणे जर माझ्याकडे लोक येत असतील आणि जर असं अशी जर त्यांनी त्यांनी त्यांची व्यथा असेल तर पाठिंबा म्हणण्यापेक्षा आज ज्यांनी आजपर्यंत बाकीच्यांना संधी दिलेली नाही डायरेक्टर बॉडी किंवा जे काय असेल चेअरमन व्हाईस चेअरमन कधी काय त्याचं उत्तर त्या त्या व्यक्तींनी द्यावं ना त्याचं उत्तर तर मी तर देऊ शकत नाही कदाचित म्हणजे मी असतो तर मी माझ्या व्यतिरिक्त सगळ्यांना संधी दिली असतील केंद्रीकरण झालंय म्हणजे सह्याद्री कारखान्यात एक तुम्ही जसं म्हणता विकेंद्रीकरण केंद्रीकरण झालं बघा ना, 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 तो तो ना मी सांगायला काय पाहिजे